निर्भिड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे कार्यालयात अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती साजरी करण्यात आली. त्यानंतर सर्व पदाधिकारी यांनी नाशिक जिल्हा पोस्ट ऑफिस समोरील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यासमयी माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप, आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, निर्भिड ज्योत पत्रकार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष योगेश घोलप, जिल्हा अध्यक्ष इम्रान शेख, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष रामचंद्र ताठे, जिल्हा अध्यक्ष महिला कविता नवाळे, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष कोमल गांगुर्डे, प्रसिद्ध प्रमुख आकाश गांगुर्डे, शहर उपाध्यक्ष लता घुले, एकलव्य आदिवासी क्रांती दलाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बळवंत डंबाळे, निर्भिड ज्योत कलामंच संघाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम गायकवाड, प्रदेश उपाध्यक्ष महिला मंदा पवार, प्रशांत पगारे, प्रवीण तायडे, वैभव बागुल इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी इम्रान शेख, नाशिक. अशाच आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
क्रांतीसूर्य अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त आज आम्ही नाशिकमधील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी अण्णाभाऊ साठेंना अभिवादन केलं व आज अनेक ठिकाणी नाशिक शहरामध्ये ठिकठिकाणी मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. मी अण्णाभाऊ साठेंना तमाम आंबेडकरी चळवळीच्या वतीनं, त्याचप्रमाणे नाशिक शहरातील रिपब्लिकन पक्ष असेल व अन्य पक्षांच्या वतीनं मी अण्णाभाऊ साठेंना भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो. त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठेंना मी अनिल गांगुर्डे 1989 पासून अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा अशी सातत्यानं मागणी करीत असून अण्णाभाऊ साठेंना येत्या वर्षात भारतरत्न पुरस्कार मिळावा अशी मी व माझ्या कार्यकर्त्याच्या वतीनं मागणी करीत आहे. धन्यवाद. जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे.